नमस्कार मंडळी, नमस्कार. अहो कसे सगळे, बरे आहात ना?
हो.
अहो बोला मोठ्याने, कसे आहात सगळे, बरे आहात ना?
हो.
अहो झोपलात की काय? तुम्हाला विचारते मी, कसे आहात सगळे, बरे आहात ना?
होय.
अहो मोठ्याने तरी बोला. बरं, माझं नाव उत्तरा, हा उत्तरा. आणि गेल्याच महिन्यात ना माझं लग्न झालंय. हा, ते ते तुमच्याकडचे प्रल्हाद गडचे आहेत ना, प्रल्हाद गडचे, धोब्या धोब्या त्यांच्यासोबत. हा, आणि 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 आमचा ना खूप सुखाचा संसार चालू आहे. आणि ते ते तर माझ्यावर खूप प्रेम करतात. पण तुम्हाला म्हणून सांगते हा, अहो नजर लागली ना या आमच्या संसाराला त्या मेल्या बाईची. आणि बाई म्हणजे अहो मेली माझी सासू, अहो ती मेली गौरी मावशी. अहो गेल्या वर्षी तो बाहुबली चित्रपट पाहिल्यापासून तिच्या अंगात मेली देवसेना घुसली होती. आणि या वर्षी त्यापेक्षा काहीतरी भारीच हा, तो पुष्पा पिक्चर पाहिल्यापासून सारखी नुसती काय ती पुष्पा पुष्पा सारखी करत असते. दिवस रात्र नुसती तेच, सारखी नुसती पुष्पा पुष्पा पुष्पा. आता येईल बघा हा ती, बघा तुम्ही तिची मजा आता. अजून आली कशी नाही, एवढा यायला पाहिजे होती. राहिली कुठे ही मावशी? आली मिली मोठी.
आता तरी गंमत करते हिची. अगं मावशीबाई मावशीबाई मावशीबाई,
हम्म
अगं हे मावशीबाई मावशीबाई मावशीबाई,
हम्म
अगं हे मावशीबाई मावशीबाई मावशीबाई,
पुढं बोल काहीतरी. हम्म हम्म हम्म
अगं मावशी, त्या पेंद्या पाकड्याने आपली वाट अडवून आपला दया दुधाचा माल अडवलाय. आत्ता काय करायचं ग मावशीबाई?
काय पेंद्या फाकड्याने दया दुधाचा माल अडवलाय? यम्मा नम्मा निमंडा सालगुन्ना यांना विकना मुद्दा कलियल्ले मारपिंडा नेरुला अंड वेकदा चुम्मा.
काय येले अगं मेले, हे मधीच काय बोलते?
ए पेंद्या फाकड्या, दिलीस ना तू ललका, आता माझी पण घे. माझी वाट अडवतोस काय? येत्या सोमवारी पहाटे सकाळी ठीक सव्वा चारचा मुहूर्त ठरलाय. माझ्या चार गवळणी कुरतडे ते उपळे वाया कोट मार्गे वीस लिटर दयादूचा माल घेऊन नदी पलीकडे माल सुपूर्त करणार आहे. अरे दम असेल ना तर एका तरी गवळणीला पकडून दाखव. एका जरी गवळणीला पकडून दाखवलंस ना तर नाव बदलून देईन, गौरी मावशी. अरे गौरी मावशी समज के क्या फ्लावर समझा क्या? अरे फ्लावर नहीं, अंडी फ्लावर फायर है मैं.
मग
हम्म?
मेले होते रे पायल.
चल बोल, दम है तो रोक के दिखा पेंद्या फाकड्या पेंद्या फाकड्या.
काय बोलू?
दम है तो रोक के दिखा पेंद्या फाकड्या. अरे बोल, दम है तो रोक के दिखा पेंद्या फाकड्या पेंद्या.
लय मोठी इथं सांगते मला.
हम्म, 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 हम्म. नमस्कार हा मंडळी. हम्म? ही माझी सुनबाई, जल्ला नवीनच लग्न झालंय. हम्म? माझा लेक आहे ना प्रल्हाद धोब्या धोब्या, त्याच्या बरोबर मेल्यानं कुठून पकडून आणलं आणि त्यालाच माहिती. हम्म. तुम्हाला बाई सांगते, हम्म? लय प्रेम करतात दोघं एकमेकांवर. हम्म? आणि माझा आणि माझा प्रल्हाद पण आहे ना, जणू हिच्या प्रेमातच पडलाय, प्रेमातच पडलाय.
मग प्रेमातच पडलाय काय ग?
मग हम्म?
सारखं सारखं म्हणते ते प्रेमातच पडलाय प्रेमातच पडलाय. काय मी पडलाय का तो?
काय मेली पडलाय का तो? मग त्याचा प्रेमात उठलाय असं म्हणू? हा?
काय मावशी बोलतेस हे?
अगं मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते, समजलं ना? आणि आणि इकडे ग, हा? तू इथे नट्टापट्टा करून चाललीस कुठे? हा? अगं दिवस डोक्यावर आला, ते गोट्यातलं शेण कोण काढणार? हा? दही दूध घेऊन बाजारात जाणार कोण तुझा बापूस?
माझा बापू करते ही काम तू कर ना मावशी, ते मला कशाला सांगते?
आवाज खाली, हा? टाकीन जो वेल्डिंग करून. हा. <laughs> बरं मी जरा आतमध्ये जाते. हा, अं, माझ्या धोब्याला ना मॅगी बनवायची आहे. आले.
अहो पाहिलं, ही मिली दिवसभर काय तर असं करत असते. बघते तिला जाऊन, नाहीतर जाईल कुठेतरी. अगं ए मावशी, अगं थांब तिकडे.